सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. तर ताई चाकणवरून आलेले आहेत पूजा साहित्य आणि कुंचन सेवा, धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा फोटो घेण्यासाठी. तर ताईंना विधिवत पूजा करून देऊया. कुंचनची तर सामुदायिक पूजा होतेच आपली. तर ताईंनी कुंचन सेवा घेतलेली आहे आणि धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे आपल्याकडं. त्याचबरोबर ताईंनी कुंचन सेवेसाठी साहित्य घेतलेलं आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. कुंचन सेवेसाठी ताईंनी पोटली घेतलेली आहे, त्याचबरोबर बघा कुंचनसुद्धा घेतलेलं आहे. आणि माता लक्ष्मीच्या कृपेने धनलक्ष्मी कुंचन सेवा म्हणजेच अखंड लक्ष्मी प्राप्ती, आर्थिक प्रगतीसाठी, कर्जमुक्तीसाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी. तर शंखचक्र नाम अवेलेबल नव्हते पण सध्या उपलब्ध आहेत, तर तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर ताईंचं बघा कुंचन सेवेसाठी घेतलेलं साहित्य बघायला मिळणार आहे. तर कुंचन सेवेसाठी बघा चांदीची रत्न, कवड्या, गोमती चक्र हे लागतं. चांदीचं हळकुंड घेतलेलं आहे ताईंनी. त्याचबरोबर बघा चांदीचं बुदळायचं फूल घेतलेलं आहे, पारिजातक घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघू शकता जास्वंद फूल घेतलेलं आहे ताईंनी, कमळ फूल घेतलेलं आहे, श्रीफळ नारळ घेतलेला आहे, 11 अक्षदा, मोती आणि पोवळा, लवंगही घेतलेली आहे. त्यासोबत बघा एक मोती घेतलेला आहे ताईंनी, एक पोवळा आणि 11 अक्षदा. त्याचबरोबर बघा पंचरत्न ओपन कर, हां पंचरत्न घेतलेले आहेत ताईंनी. त्यासोबत लाल आणि पिवळ्या हिरव्या बांगड्या घेतलेल्या आहेत 11 11. त्याचबरोबर बघा ताईंनी कवड्या गोमती चक्र घेतलेले आहेत, 5 कवड्या, 5 गोमती चक्र आणि ब्राऊन कवडे कलरच्या कवड्या. अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा ताईंनी घेतलेली आहे. आणि ताई सेवा घेण्यासाठी आपल्याकडं चाकणवरून आलेले आहेत. 1.5 तास चालणार रुद्राक्ष अगरबत्ती ताईंनी घेतलेली आहे. त्याचसोबत श्रीगंध अगरबत्तीसुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. रांगोळी साचेसुद्धा ताईंनी घेतलेले आहेत. तर बघू शकता देवी देवतांना नव्यासारखं चमकवण्यासाठी आणि देवी देवताच्या मूर्त्या चमकण्यासाठी ही चंदन पावडर आपल्याकडे मिळते. त्यासोबत ताईंनी श्रीयंत्र रांगोळी साचा घेतलेला आहे छोटूमध्ये. त्याचबरोबर ताईंनी एक अत्तर घेतलेलं आहे मोगऱ्याचं, कारण पोटलीला लावायला, कारण धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी लागतं. त्याचबरोबर ताईंनी एक नजरबट्टूसुद्धा घेतलेला आहे आपल्याकडे, घराला आपल्या व्यवसायाला वाईट शक्ती निगेटिव्हिटीपासून संरक्षण आणि नजर लागू नये म्हणून. त्यासोबत तुळजाभवानी प्रसन्न हा रांगोळी साचा घेतलेला आहे ताईंनी आणि एक छोटा तुपाचा दिवा, अशी ताईंची ऑर्डर आहे. ताई नाव काय तुमचं?
विजया खराटमोर.
विजया विजया ताई असं मी म्हणेल, तर विजया ताईंची ही ऑर्डर आहे.
खराटमोर.
तर तुमचं नाव?
पूजा करून भेटली हे नाही मला, म्हणजे असं होतं की म्हणजे देतात का, पण मी एकटीच आहे म्हटलं देतात की नाही माहिती व्हिडिओ बघून मला जास्त दिवस पण नाही, एक 8 दिवस झाले, माहित नाही का आता चल मग घ्यायचंय असं हा.
नाही, असं काही नाही, सगळ्यांना पूजा करून मिळतं. तर इच्छा झाली. तर ताई चाकणवरून आलेले आहेत आणि माता लक्ष्मीची खूप छान सेवा झाली. तर ताईंनी यूट्यूबला बघितली होती ना? यूट्यूबला ताईंनी आपली कुंचन सेवा बघितली आणि त्या घ्यायला आल्या. कसं वाटलं ताई?
छान वाटलं, मस्त वाटलं.
तर धन्यवाद, पुन्हा अशीच व्हिजिट करा.